निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
पत्र निघालंय त्या तारखेपासून तुझे ऍडमिशनची ऍटलीस्ट पावती हे त्यांनी फक्त उल्लेख केला.
आला होता की तुम्ही फक्त तुमचे CPF असेल, तुमची ग्रॅच्युइटी असेल, तुमचे काही फंड्स असतील, तुमच्यावर काही इन्शुरन्स असतं, तुमचं एखादं काही बरं वाईट झालं तर तुम्हालाच ते होण्यासाठी तुम्ही ITI आहे का म्हणून महावितरणला विचारलं जातं. आणि ते हेड ऑफिसचं सर्क्युलर आहे, ACS. हे कुठे आहेत दोन सर्क्युलर आहेत? साहेब म्हणले काय थोडंसं एक दोन दिवस थांबा, विषय चाललाय त्यांच्यावर, पर्यंत गेले आरिफ तांबोळी गेले, वाटलंच त्यांना फोन पण लावूया आपण, तुम्ही म्हटलं तसं फोन पण लावूया सगळ्यांच्या वतीने. तर तुम्ही हे लोक आहेत का सगळे?
हो.
तू पण आहेस का?
नाही.
नाही, कोण कोण आहे? तुम्ही इकडे आले चालले की इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर कुठे आहेत आपले? त्यांच्याकडे तुम्हाला एक फॉर्मॅट तो देणार आहे, त्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमचं नाव, गाव, ॲड्रेस, फोन नंबर आणि तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचे जे काही प्रूफ आहेत ते त्यांना द्यायचे आणि त्यांच्याकडनं तो फॉर्मॅट भरून घ्यायचा की आम्हाला काम करण्याची परवानगी मिळण्याबाबत. मग ते तात्पुरती तुम्हाला काम करण्याची परवानगी देतात.
या संदर्भात आम्ही ओरसला भेट घेतली ना, तर ते सांगितलं आता ते बंद केलं, देत नाही ते.
होय का?
मग ते काय म्हणतात, तुमचा ठेकेदार आहे, त्याचं लायसन आहे ऑलरेडी, ठेकेदाराचं इलेक्ट्रिक लायसन आहे त्याचं, मग त्यांनी ते करायचं.
बरं, मग ते अशी बातमी
हे ऑफिशियली
त्या ठिकाणी.
गेली का आरिफला?
हो हो.
तुमच्याकडनं गेली का आरिफला की तू याचा फॉलोअप कर बाबा आता, तो आम्हाला कामावर कमी करू नकोस.
ते आम्ही
नाही साहेब,
1 तारीखलाच आम्ही
कामावर कमी करायचा काही
त्यांचा
बोललो त्यांना.
संबंध नाही ना, त्यांनी एवढं टोकाची भूमिका काय घेतली?
सर मेन विषय आहे, फक्त कणकवली डिव्हिजनमध्येच कमी केले, पुढं नाही
150 लोक आहेत ना?
नाही,
नाही नाही, 58 जिल्हे.
60 लोक कमी केले जिल्ह्यात कणकवली डिव्हिजनमधली, पण कुडाळमध्ये कोणालाही केलं असं कमी नाही केलं, एक दोघांना फक्त कमी केलं.
हा हा, होय का?
कुडाळला नाही केलंय, फक्त कणकवलीला.
मग त्यांची एजन्सी वेगळी आहे का?
हो हो,
हा वेगळे कोल्हापूरचे
हे पण कोल्हापूरचे आरिफ तांबोळी.
त्यांच्यानी नाही कमी केलंय, फक्त कणकवलीवाल्यांनीच
नाही, हे मेन BEP
ऍक्च्युली ऋषिकेश म्हणून एक वेगळा ठेकेदार आहे, त्या ठेकेदाराच्या मार्फत टक्केवारीवरती हे आपली तांबोळी आहे ती काम करते,
बीडवाला आहे, सब कॉन्ट्रॅक्टर आहे तांबोळी, सब कॉन्ट्रॅक्टर आहे,
अरे बापरे, अच्छा, म्हणजे तो त्याचाच ऋषिकेशचाच आहे पण सब
सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम चालू आहे.
सब
कॉन्ट्रॅक्टर, म्हणजे
होय
कॉन्ट्रॅक्टर.
तो पण आउटसोर्स असणार आहे, म्हणजे एम्प्लॉई आहे त्यांचा.
होय,
हा एम्प्लॉय
अरे बापरे, म्हणजे मेन कोण आहे त्यांचा?
मेन आहे तो आज आतापर्यंत आम्ही कधी बघितलाच नाही त्या माणसाला.
तांबोळी म्हणून हे आहे, परळी बीडचं आहे.
अरे बापरे, त्यांचं शनिवारी बैठक आहे काहीतरी पॉलिटिकल पण त्याच्यामध्ये घुसणार आहे.
नाही नाही,
त्यामुळे थोडंसं आपलं ग्राहकांना, आपली कंपनी कशी ग्राहकांना सेवा देणार आहे,
नाही
सर मेन प्रॉब्लेम,
ऑफिसचं काम वसुली बिसुली करा असं म्हणत नाही मी तुम्हाला.
sir main problem आता काय झालाय की कुठलीही पूर्वसूचना न देता यांच्यानी कामावर कमी केलं, बरोबर आहे. कामावर कमी म्हणजे ज्यांना कमी केलंय त्या व्यक्तीने काहीतरी वाईट बरं केलं तर त्याला जबाबदार राहणार कोण? कारण त्यांचे फोन आम्हाला येतात त्यांच्या घरच्यांचे. तर मग आम्ही काय करणार?
हा त्यांचे
असं जर बाय चान्स जर कोणतरी काहीतरी केलंच तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघणार आम्ही किंवा कोणाला आम्ही गृहीत धरणार?
हो हो, वाईट घटना म्हणजे पोटावर पाय मिळणारा जॉब हो उद्यापासून.
कारण त्यांच्याने ना पत्र दिलं ते आम्हाला लेखी स्वरूपात त्यांना काहीच दिलं नाही, कोणालाच नाही दिलेलं
कोणालाच दिलेलं नाही,
पण
आहे,
पण दिलं नाही.
याचा अर्थ असं नाही की तुम्ही कामावरनं कमी करायचं. तुमचं पत्र आहे का ते ऋषिकेशून दिलेलं तुम्हाला काही पत्र आहे कामावर?
असं कोणालाच दिलं नाही त्यांच्यानी पत्र,
मग तुम्ही कामावरनं
पत्र दिलेलं आहे.
फक्त तिथं वाचून दाखवलं त्यांनी, वाचून दाखवलं फक्त.
कमी नाहीये ना मग
फक्त नाव वाचून दाखवले त्यांनी.
लिगली
विषय आहेत.
कसलं म्हणजे तो विषय काय आहे
कामावरती हजर करायचं कामावरती हजर करून द्यायसाठी
ह्या सगळ्या पोरांना कामावरती हे देण्यासाठी
आणि कोणते अधिकारी?
हे काय अधिकारी सांगितलं नाही. ते आता अधिकारी म्हणजे कामावर सगळेच झाले ना.
अधिकारी म्हणजे मग आमचे सेक्शन ऑफिस पासून सगळे अधिकारी चालवतात मग
हो,
अधिकारी नाही साहेब, कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन आहे ना, त्याला 25 लाख दिले द्यायचे आहेत म्हणून सांगितलं,
कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन
द्यायचे 15 नाही 14 दिले
त्याच्यातले 15 दिले आणि 10 हा
ते काय त्याची काही पावती भेटते
ते कमी पडत आहे, त्याच्यासाठी त्याचा प्रयत्न चालू आहे.
त्यालाच नाही.
म्हणजे ऑफिशियल का?
आणि ऑफिशियल नाही, अनऑफिशियली चालू आहे.
मग काय त्याला 72 लोक आहेत, तुम्हाला फोटो पाठवतो आणि त्यांनी पत्राने कळवलंय. फक्त एवढंच त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही अचानक कसं कमी केलं, आम्हाला काही नोटीस दिली नाही, काय नाही. जे 10 लोक आहेत म्हणजे जे काय देवगडचे किती आपले टोटल?
10 आरमाटी 3 आहे.
नाही नाही, देवगड सब डिव्हिजनचे
72.
कमी कमी केले.
जास्त आहेत. हा 10 आहेत बरोबर. 10 लोकांच्या घरच्यांना प्रेशर आलं ना किंवा तुम्ही अचानक कसं हे केलं त्यांना कामावर कमी, त्यांचं काय पगाराचं काय बाबा, आणि एकदम उद्यापासून
अचानक नाही, त्यांना अगोदर पोर्टलला ऍड करताना त्यांना इंटिमेशन दिलेले आहे. त्यांचं लेटर पण पोर्टलला ऍड केलेलं आहे आपण.
नाही नाही नाही, त्यांना फक्त तुम्ही कणकवलीला बोलून फक्त तोंडी सांगितलं की आम्ही तुम्हाला कामावरून कमी करत आहोत, आणि उपकार्यकारींना तुम्ही पत्र दिलंय की ते पत्र ते पण ऑफिशियल नाहीये, ते कोणीतरी फोटो पाठवलाय त्याचा की
ITI admission घ्या म्हणून. नाही, तुम्हाला मेल आहे की साहेब?
मेल आहे का?
मेल
नाही आला मेल, नाही नाही रिसीव्ह नाही झाला. कधी पाठवलाय? पाठवा फोटो.
त्याच दिवशी पाठवलाय, ज्या दिवशी त्यांना यांना काही ना काही एक तारखेला त्याच दिवशी.
बरं, आता हे तुमचा आवाज ऐकतात पण ह्यांना काय सांगायचं, कारण ह्यांनी काय दिले तुम्ही पत्र वाचून दाखवा.
त्यांना मी आता मुंबईमध्ये आहे, मी यांच्यासाठीच माझा प्रयत्न चालू आहे.
मला कुणाच्या संसारावरती गाडा फिरवायचा नाहीये. मी यांच्यासाठीच प्रयत्न करायला लागलोय.
बरोबर, मी बोललो त्यांना. हो.
मी आज मुंबईमध्ये आहे, मुंबईमधला विषय सगळा संपवतो आणि मी आज रात्री निघतोय. मी त्यांच्या जिल्हाध्यक्ष आनंदांना पण बोललोय, त्याला पण माहिती आहे नितेशला.
तुम्ही डायरेक्ट मुंबईला जाण्यापेक्षा थोडंसं यांचे हे घ्यायचे ना, इकडे भेट भेट घेतली असती देवगडला.
यांची भेट घेऊन काय करणार साहेब?
आम्ही पण होतो.
यांची भेट मी परवा दिवशी घेतलोय. त्यांची भेट 1 तारखेला मी यांना सगळ्या सविस्तर सगळा विषय सांगितलाय, ज्यावेळी कमी केलं त्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी बहुतेक.
त्यांनी काय दिलंय, तसेच तुम्ही 7 तारीख दिली ना, तर 7 तारखे
पण आता जे मी जे काम करणार आहे का ते ही मुलं करू शकत नाही. आता ही मुलं डिस्ट्रिक्ट लेबर कमिशनरकडे जाऊ शकतात काय? ही मुलं उद्योग
ऍक्च्युअली त्यांना काम एसी साहेबांनी तुम्हाला पत्र काय दिलंय की विहित शैक्षणिक अर्हता प्राप्त करण्यासाठी तुम्ही पावती द्या त्याची, किंवा इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर.
पावती द्या. होय,
आता हे नवीन बातमी कळते की इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरकडनं ते बरं होत नाही, मग त्यांना दुसरा पर्याय काय झाला, फक्त ITI मध्ये प्रवेश घेतल्याची पावती द्यायची.
वय मान
पावती पाहिजे. होय. आता मग त्यांना आता ITI admission कोण देणार आहे सांगा साहेब?
आता वय गेलंय त्यांचं, काही लोकांचं वय नाहीये, काय करायचं?
नाही आहे, नाही होणारच नाही, शक्यच नाही तेवढं ते. कारण 2 वर्ष जर ITI admission घेतलं तर ते प्रॉपर तिथं हजर राहून ITI करायला पाहिजे.
बरोबर,
हा सगळा विषय आहे. मग त्याच्यातून आपल्याला मार्क करायचा आहे, आपल्याला नोकरी पण वाचवायची आहे आणि आपल्याला सोशल सिक्युरिटी पण घ्यायची आहे.
ठीक आहे. आता त्यांनी काय दिलंय, 7 तारखेचं पत्र दिलंय, ते मी घेतो की 00 वाजल्यापासून कमी केलेल्या कर्मचाऱ्यांना पुन्हा रुजू घ्या आणि आमच्या सर्व बाहेरचे कर्मचाऱ्यांकडून बेमुदत आंदोलन पुकारण्यात येईल, असं त्यांनी दिलंय. मग आता सगळीकडनं फोनाफोनी चालू होईल.
ठीक ठीक.
म्हणजे राहिले किती दिवस आता, उद्या वर्किंग डे नाहीच आहे, म्हणजे सिस्टीम मध्ये तर काही चालणारच नाही. तुम्ही त्यांना काहीतरी स्ट्रॉंग व्हॅलिड काहीतरी ठोस सांगा, म्हणजे त्यांचे.
होय होय. त्यांना सांगा, ते ऐकू दे, स्पीकर चालू असेल तर.
हो, ऐकतात.
सकारात्मक चर्चा झालेली आहे सगळी, काय तिथं पण सकारात्मक चर्चा झालेली आहे.
हा हा
आज सकाळी एक मिटिंग झाली. आता मी मंत्रालयामध्ये उद्योग ऊर्जा विभागामध्ये जाऊन तिथला विषय, कारण काय आज आहेत म्हणून नाहीये शपथविधी, त्यामुळे प्रॉपर माणसं जी आहेत नाही ती आम्ही तरी पण आम्ही शोधून ती माणसं जायला लागलोय, पोचायला लागलो त्यांच्यापर्यंत.
हा हा हा
काय हा सगळा विषय आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा.
बर बर बर.
आमच्या इकडे सांगली, सातारा, कोल्हापूरला काही विषय नाही, कारण सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, बारामती इथं जवळपास 90-95% पोरं ITI वाले आहेत सगळे. विषय आहे तो इथंच आहे आणि हा जॉग्राफिकल टच एरिया आहे, त्यामुळे इथं ITIची मुलं मिळत नाहीत मुळात.
नाही, थोडक्यात मला म्हणायचं होतं की मी एक DY या नात्याने मला काय म्हणायचं यांचा पालक म्हणून की तुम्ही डायरेक्ट कमी करायला नाही पाहिजे होतं, त्यांनी फक्त शैक्षणिक पात्रता धारण न केलेल्यांना पूर्ण करण्याकरता निर्देश द्यायला पाहिजे होता.
हा बोला सर.
मग त्यांनी समजून घेतलंय की मला तुम्ही आम्हाला काढूनच टाकलं आणि तुम्ही त्यांना तोंडी पण सांगितलंय तसं.
नाही साहेब, ऐका तुम्ही. नाही नाही, मी काढून टाकले म्हणजे तोंड दाबून मुक्याचा मार. आज 2 दिवसात मी यांचा पगार करणार आहे का, तर तो पगार करू शकलो नसतो. याचं कारण काय, माझे 60 लाखाचं बिल त्यांनी तटवलं
कोणी?
सर्कलने.
बर बर
मग बिल तटवलं तर मी पुढचा पगार यांचा कसा करू शकतोय सांगा बघूया.
बर बर बर
मी कुठून आणणार परत 60-65 लाख रुपये कुठून आणणार मी?
ठीक आहे, आम्ही आता सांगतो माझ्या पद्धतीने त्यांना काय सांगायचं ते, पण ते
एक दिवसाचा विषय उद्या परवा दिवशी 7 तारखेला मीटिंग घेऊन त्यातनं तोडगा काढायचा आहे.
म्हणजे मीटिंग कोण कोण कोणाबरोबर करणार आहे सांगा मला एकदा.
नाही, ह्या कर्मचाऱ्यांना संघटनेला घेऊनच करणार आहे.
मीटिंगला त्यांना इथे यावं लागतं.
कर्मचाऱ्यांना.
कर्मचारी संघटना, कर्मचारी आणि मी.
बर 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 बर, एक मिनिट हा, एक मिनिट. काय म्हटलं उत्तम?
मीटिंगला.
इकडे या, म्हणजे त्यांना लांब पडतं कणकवली वगैरे काय असं सेंटर पॉईंट पडतो.
नाही, मी तेवढं पोचू शकत नाही. मी तेवढा पोचू शकत नाही कुणाकडे, कारण का ते देवगडचे एकटेच लाडके नाही, कारण 50 पोरांचा विषय आहे, प्रश्न आहे.
बर बर बरं, बघू आपण मग.
काय वैभववाडीला म्हणते वैभववाडीला या, कणकवलीला म्हणते कणकवलीला या.
बर बर बरं, आता मला काय म्हणायचंय, कुडाळला हे केलेलं नाही आणि कणकवलीलाच का केलं?
पुढे आज होईल बघा. हो, ते पण सगळे यांना पण, ते पण सगळे यांना पण,
म्हणजे ह्यामध्ये नुकसानच, आपलंच कुटुंब फुटतंय ना, म्हणजे आपलंच ह्याला त्रास होणार ना या संसाराला.
नाही, त्यांना पण पत्र गेलेलं आहे. आता ते दिल्लीवाले काय निर्णय घेतील काय माहिती. आज त्यामध्ये घेणार आहेत असं माझ्या ऐकण्यात आलंय. आणि ते माझ्यासारखे करणार नाही, ते इलेक्ट्रिकल काय आता वायरमन लायसन्स वाल्यांना पण काढणार आहेत. पण
बर, जाऊ दे, नवीन मोठे मोठे आपल्याला पुढचं काय ऐकायचं नाही. थोडक्यात यांना आपल्याला
काय नसतंय, आपल्याला प्रॉब्लेम नाही. बघा, माझा हेतू शुद्ध आहे. मी आता मला इथं 5-10 हजार रुपये खर्च झाला, हे मला मुलांनी दिलंय काय, यांच्यासाठीच गेलाय ना मुंबईला.
नाही, ठीक आहे, आपण यांच्यासाठी तुम्ही करून घ्या. माझं एवढंच म्हणणं आहे की आता एक आमची एक विनंती ऐकून घ्या, त्यांना कामावर तुम्ही घ्या आणि शिवाय म्हणजे यांच्यासाठी जसं चांगलं होईल एवढं हे पहा, कारण आता हे
हो हो हो, तेवढ्यासाठी तर हे सगळे प्रयत्न चालले.
प्रत्येकाने ठाम मतान सांगितलं की आम्ही एकही रुपये देणार नाही.
नाही म्हणून सांगितलं.
आणि आता आम्ही आमचं एकच असं मत आहे की आम्ही आमच्या पगारातून यांना कुठलाही एक रुपये देणार नाही.
हा हा चालेल ना.
असं संपर्क एवढं सगळ्यांची नावं आहेत. आता मी चेक केली, 72 ते 72 नावं आहेत.
हा, अजून आहे का?
आहेत संपर्क आहेत.
हो, संपर्क पोर्टलमध्ये नाव आहेत आमचे देवगडचे.
ते काय म्हणतायत, नाव ॲड केले नाही, हे केले नाही, दरवेळी हेच करणं सांगतायत.
हा ठीक आहे. नाही नाही, बरोबर. आता तुमचं वय गेलेले कोण आहेत? आहेत ना 10.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
आम्हाला न्याय आम्हाला न्याय.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी देवगड उपविभागांतर्गत रिशू किचू या इंडस्ट्रीज या कंपनीमार्फत या ठिकाणी 72 कामगारांना सेवेत घेण्यात आलं होतं. गेली 10-15 वर्षे हे कामगार या सेवेत आहेत आणि अचानकपणे या 72 कामगारांपैकी 10 कामगारांना कामावरून कमी करण्यात आल्याचं सांगण्यात आलं आणि त्या अनुषंगाने त्यांचं मानसिक खच्चीकरण झालं आणि या निर्णयाविरोधात त्या 10 कामगारांना योग्य तो न्याय न मिळाल्यास संपूर्ण 72 कामगार हे दिनांक 7 डिसेंबर रात्री 12 वाजल्यापासून पूर्णपणे बेमुदत काम बंदचा इशारा देणार आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी तसा इशारा आज या ठिकाणी उपविभागीय अधिकारी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी देवगड यांच्याकडे लेखी निवेदनात दिला आहे आणि त्या अनुषंगाने आपण जाणार आहोत या ठिकाणी उपस्थित असलेल्या कामगार प्रतिनिधींकडे. आपण कामगार प्रतिनिधींशी संवाद साधणार आहोत. आपण काय सांगाल, ही घटना काय आहे आणि आपली भूमिका काय असेल?
सर, मेन म्हणजे आम्हाला रुचीकुची ह्या संघटनेतर्फे आम्ही 10 ते 12 वर्ष कर्मचारी कार्यरत होतो. त्याप्रमाणे कोणती पूर्वसूचना न देता देवगड विभागातील 10 कामगारांना कमी करण्यात आले. फक्त एवढंच फक्त सांगितलं गेलं की त्यांची शैक्षणिक पात्रता नाही. माझं एवढंच म्हणणं आहे प्रशासनाला किंवा ठेकेदाराला, जर त्यांची पात्रता नाही होती तर 10 ते 12 वर्ष हे कर्मचारी कोणत्याही विना अपघात सेवा कंपनीला दिलेली आहे. त्या गोष्टीचा पण कुठेतरी संघटनेने किंवा कंपनीने व ठेकेदाराने पण विचार करावा व जे कर्मचारी कमी केले आहेत आमचे कर्मचारी मित्र, त्यांना बिना अट, बिना शर्त, कोणतीही अट न ठेवता कामावर सामावून घ्यावं, हीच आमची आग्रहाची आणि कळकळीची विनंती असेल. जर आमची विनंती मान्य नाही केली गेली तर 7 तारखेला रात्री 12 वाजल्यापासून आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहोत. आणि ह्याचा जर मानसिक त्रास जनमित्रात होईल व जो काय लोक आपली जी ग्राहक आहेत ग्राहकांना होईल त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, पण जो काही त्रास होतो सहन करावा. कारण इथे यावेळी आमच्या जे कर्मचारी कमी केले आहेत त्यांच्या कुटुंबाचा आर्थिक विवेचनेचा प्रश्न आहे. कारण प्रत्येक वेळी कुटुंबात एक पोशिंदा असतो, तो जर घरी बसला तर त्याचं घर प्रपंच चालणार कसं, हा मोठा विषय आहे. आणि जे कंपनी सांगत आहे तुम्ही आता ITI करा, ITI असं पण सांगत नाही की एकतर आमची आता एज बाद झालेली आहेत आणि त्यावेळी जे आम्हाला पर्सेंटेज होते आणि आताचे पर्सेंटेज हे तफावत खूप आहे. जर आता आम्हाला 85 80 पडलेले असते तर आता 90ला मेरिट लिस्ट क्लोज होत आहे. त्यामुळे आम्ही ॲडमिशन घेऊ पण काही करून उलट करून, पण कंपनी असं आम्हाला लेखी पण देत नाही की ठेकेदार पण लेखी देत नाही, तुम्ही ITI pass out केल्यावर तुम्हाला आम्ही कंपनी सामावून घेऊ, हा एकही निर्णय आम्हाला देत नाही कंपनी आहे आणि ठेकेदार पण देत नाही. त्यामुळे आम्ही काम बंद आंदोलन करत आहे.
या अनुषंगाने आपण आपले महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे उपविभागीय अधिकाऱ्यांशी संवाद साधला, निवेदन दिलं. साहेबांनी आपल्याला काय आश्वासन दिले?
साहेबांनी आम्हाला, आम्ही देवगड साहेब आमच्या साहेबांना भेटलो, ते आम्हाला एकदम चांगलं मार्गदर्शन केलं आणि ते आमचे सहमत आहेत. म्हणजे हा झालेला अन्याय आहे त्यांनी पण मान्य केलं आहे, पण त्यांच्या मताप्रमाणे त्यांच्या हातात काही नसल्यामुळे जे काही करायचं ते रुचीकुची या संस्थेने करायचं आहे पूर्ववत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की तुमचं चर्चा ही सकारात्मक होईल. तसेच त्यांनी स्वतः आमच्यासमोर कॉन्ट्रॅक्टला फोन करून प्रत्यक्ष वार्ता करून सकारात्मक चर्चा कशी होईल आणि काय ते तोडगा निघेल याच्याविषयी चर्चा केली. त्याबद्दल मी सरांचा आणि धनुष्य सर्वांतर्फे आभारी आहे.
याच अनुषंगाने या ठिकाणी महिला प्रतिनिधी देखील आहेत. मॅडम, आपण काय सांगाल?
मी अमृता मयेकर गेली 10 वर्ष महावितरण कंपनीमध्ये कार्यरत आहे. माझा ITI नसल्यामुळे त्यांनी कमी केलं आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांनी डायरेक्ट कमी केलं व्हॉट्सअपद्वारे मेसेज करून. तरी ह्याचा नाहक त्रास मला होत आहे. शिवाय माझा 2 वर्षाचा मुलगा आहे. आम्ही नेमकं काय करायचं तरी काय, त्याच्यामुळे योग्य ती हे द्यायचं आम्हाला, न्याय मिळावा आम्हाला.
नाही मिळाला.
निश्चितपणे अचानक कामावरून कमी करणं, कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांना बोलावून फक्त सांगणं की बा मिटिंग घेणं आणि कामावरून कमी करणं हे अन्यायकारक आहे. आणि त्याच्याच अनुषंगानं या संपूर्ण 10 कामगारांना न्याय मिळण्यासाठी जे 72 कामगार देवगड उपविभागांतर्गत कार्यरत आहेत त्या सर्वांनी 7 तारीखला मध्यरात्रीपासून काम बंद आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. आणि यात अधिकाधिक कामगारांना हा न्याय मिळावा हीच त्यांची आग्रही भूमिका असून कंपनी मालक, ठेकेदार किंवा जे काय प्रशासन असतील त्यांनी योग्य तो तोडगा काढावा अशी मागणी त्यांनी केली आहे. या ठिकाणी उपविभागीय अधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केलेली आहे. त्यांनी देखील त्यांना सकारात्मक चर्चा होईल असं आश्वासन दिलं आहे आणि निवेदन या ठिकाणी स्वीकारण्यात आलं आहे. Sindhudurg 24 तासासाठी दयानंद मांगले, देवगड.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. CCTV camera बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, room number 2, near Royal Bakery and Annapurna Kirana store, college road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.